दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर आश्चर्य वाटायला नको. तुमची पहिली काय प्रतिक्रिया याच्यावर?
आता शेवटी अनौपचारिक साहेबांची आणि पत्रकारांची काय चर्चा झाली हे तरी आम्हाला सांगता येणार नाही. शेवटी ती जी चर्चा झाली ती पवारसाहेब आणि पत्रकारांमध्ये आणि आमच्याबरोबर त्या बाबतीतली कुठेही आजपर्यंत चर्चा झालेली नाही. कुठलाही संदेश हा आमच्यापर्यंत तिथं आजपर्यंत आलेला नाही. त्यामुळे याच्यावर खूप जास्त बोलणं आमच्यासारख्याला थोडंसं अवघडच ठरेल. आदरणीय पवारसाहेब, सुप्रियाताईंशी चर्चा झाल्यानंतर याच्यावर जास्त स्पष्ट पद्धतीने आम्हाला बोलता येईल.
साहेब त्यावेळेला म्हणाले की अनेक आमदारांची इच्छा आहे, ते त्यांच्याकडे बोलून दाखवत आहेत. रोहित पवारांनी असं काही साहेबांकडे इच्छा व्यक्त केलेली आहे का?
रोहित पवारांची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. बाकीचे आमदार हे आमदार आहेत, रोहित पवार हे आमदार तर आहेत, पण पवार साहेबांचे नातू आहेत आणि अजितदादांचे पुतणे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो विषय आहे हा थोडासा कौटुंबिक होतो आणि कौटुंबिक विषय झाल्यानंतर काही प्रमाणात आपण भावनिक होतो. कुटुंबाच्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं ही सगळ्यांचीच इच्छा आहे, कारण का भारतीय परंपरेमध्ये आणि हिंदू परंपरेमध्ये आपण जर बघितलं तर एक राहणं हे आपल्या सर्वांसाठी लहानपणीपासून शिकवलं आहे आणि त्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून थोडंसं मी बोलत असताना मी भावनिक होऊन हेच सांगेल की कुटुंबाला तिथं एकत्रित आलं पाहिजे. पण पार्टी आणि दोन पक्ष जे आज वेगळे झालेले आहेत तर ते एकत्र आणायचे असतील, यायचे असेल तर त्याला आमच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब आणि त्या पक्षाचे प्रमुख हे एकटे अजितदादा आहेत. त्यामुळे या सगळ्यांनी भेटून चर्चा करून जो कुठला निर्णय घेतला जाईल त्यानंतरच स्पष्टपणे आम्हाला कुठेतरी एखादी भूमिका घेता येईल, नाही तर याच्यावर बोलता येईल.